शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये पहिला खताचा डोस कोणता द्यावा, कोणते खत त्यामध्ये द्यावे, किती दिवसांनी द्यावे याबद्दलची सविस्तर माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकामध्ये पहिल्या खताचा डोस जो आहे तो आपल्याला वीस ते पंचवीस दिवसांनी आहे. त्याच्यामध्ये खत कोणतं द्यावं याच्यासाठी काही ठळक मुद्दे आपल्याला समोर लक्षात घ्यायचे आहेत, त्याच्यावरून आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. त्याच्यामध्ये आपला सर्वात म महत्त्वाचे जे उद्दिष्ट आहेत ते साध्य होण्यासाठी आपल्याला खत व्यवस्थापन त्या पद्धतीने करावे लागणार आहे. तर महत्त्वाचे उद्दिष्ट नेमके कोणते आहेत की आपल्या पिकाची महिन्याचं ज्यावेळेस पीक होतं आहे कापसाचं, त्याच्यामध्ये मुळीचा विकास योग्य पद्धतीने चालू असतो, तो अजून चांगल्या पद्धतीने व्हावा यासाठी मुळीच्या विकासासाठी तुम्हाला खतं द्यायचं आहे. त्याच्यानंतर योग्य वाढ होण्यासाठी तुम्हाला नत्राची आवश्यकता असणार आहे, त्याच्यासाठी नत्रयुक्त खत द्यायचं आहे. मुळीचा विकास होण्यासाठी फॉस्फरस या अन्नद्रव्याची गरज असते, त्याच्यासाठी द्यायचं आहे. त्याचबरोबर पिकामध्ये प्रकाश संश्लेषण चांगलं होऊन अन्ननिर्मिती जर चांगली झाली तर पीक जोमाने त्या ठिकाणी वाढतं, त्याच्यासाठी आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्याचबरोबर मुळीवरती मुळीचा विकास चांगला व्हावा, जारवा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने तयार व्हावा, त्यासाठी देखील मायकोरायझा किंवा ह्युमिक ॲसिड हे घटक तुम्हाला द्यायचे आहेत. आता हे घटक तुमच्या पिकाला जाण्यासाठी नेमकं कोणतं खत वापरायचं आहे, तर तुम्ही डी ए पी वीस वीस झिरो तेरा, पंधरा पंधरा या तिन्ही खतापैकी कोणत्याही एका खताची निवड करून एकरी दीड ते दोन बॅग तुम्हाला घ्यायचे आहेत. डी ए पी वीस वीस झिरो तेरा किंवा पंधरा पंधरा या तिन्हीपैकी कोणत्याही एकाचीच तुम्हाला निवड करायची आहे आणि दीड ते दोन बॅगा एकरी तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये प्लस मॅग्नेशियम सल्फेट वीस ते पंचवीस किलो घ्यायचं आहे, जे तुमचं प्रकाश संश्लेषण त्या ठिकाणी वाढवणार आहे. अन्ननिर्मिती चांगली झाली तर पीक जोमाने त्या ठिकाणी वाढतं आहे. त्याचबरोबर जो भविष्यामध्ये आपल्या पिकावरती कापूस पिकावरती लाल्या पडणार आहे तो मॅग्नेशियम वापरल्यामुळे तुमच्या पिकामध्ये लाल्या देखील त्या ठिकाणी येणार नाही, तर हे देखील फायदा आपल्याला त्या ठिकाणी होतो. प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक घटक ॲड करायचा आहे, तो म्हणजे मायकोरायझा. मार्केटमध्ये चार किलोच्या पॅकिंगमध्ये मायकोरायझा तुम्हाला मिळेल. मायकोरायझा ही एक प्रकारची मित्रबुरशी आहे जी पिकाच्या मुळावरती राहून जमिनीतील जे काही अन्नद्रव्य असेल, पाणी असेल ते शोषून पिकाला देण्याचं काम करते. त्याच्यामुळं याचा देखील मायकोरायझा तुम्ही वापर त्याच्यामध्ये करा, जेणेकरून तुमच्या पिकाला पाणी आणि अन्नद्रव्य पांढऱ्या मुळीबरोबरच ही जी मायकोरायझा बुरशी आहे ही देखील मिळून देते. म्हणजे दुहेरी त्या ठिकाणी काम चालू होतं. पांढऱ्या मुळ्या तर अन्नद्रव्य तुमच्या घेतातच, त्याचबरोबर ही जी काय मायकोरायझा आहे हे देखील जमिनीतील अन्नद्रव्य आणि पाणी शोषून घेऊन पिकाला देण्याचं काम करतं. असे दोन त्या ठिकाणी चांगले खाण्याचे तोंड जमिनीमध्ये जर असतील तर तुमच्या पिकाला चांगलं अन्नद्रव्य त्या ठिकाणी भेटतं, चांगल्या पद्धतीने भेटतं आणि पीक त्या ठिकाणी जोमाने वाढतं. ह्याच्यासाठी तुम्ही खत, त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट आणि मायकोरायझा असे तीन घटक एकत्र करून अगदी स्वस्तात खत व्यवस्थापन कशा पद्धतीने होईल याचा विचार करूनच तुम्हाला हे पूर्ण माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी Digital Yuva Shetkari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.